हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आंब्याच्या बऱ्याच वेगवेगळ्या Recipe तुम्हाला माहितीच असतील, तर ही कधी या पद्धतीने पॅनमध्ये केलेली Recipe तुम्ही ट्राय केली आहे का? जर नसेल केली तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे Recipe मी कशी केली आहे ती स्टेप बाय स्टेप तुम्हाला कळेल आणि परफेक्ट Recipe तुम्हाला करता येईल. ही Recipe दिसायला जितकी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतीये तितकीच साधी सिंपल आहे आणि टेस्टी देखील आहे. पाहिल्यावरच कोणीही याच्या प्रेमात पडेल इतकी टेस्टी ही Recipe आहे आणि सुंदर आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मिक्सर जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये साधारण एक आंब्याचा गर मी काढून घेतला आणि मिक्सरमध्ये बारीक असा फिरवून घेतलेला आहे. तर हा गर आता आपण साईडला ठेवून देऊया आणि एक पॅन घेतला, त्याला ऑइलने मी ग्रीस करून घेतलंय. आता हा पॅन देखील आपण साईडला ठेवून द्यायचा आहे. आता एक पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा कप इतकी पिठी साखर घेतेय. कप ऐवजी तुम्ही वाटीनेही मेजर करू शकता. वाटीचं जर मेजरमेंट घेतलं तर अर्धी वाटी यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आणि सेम वाटीने किंवा कपने यामध्ये एक कप इतकं दही घालून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी काय करणार आहे, आपण जे रेग्युलर तेल वापरतो भाजीसाठी किंवा स्वयंपाकासाठी त्यामधले दोन चमचे इतकं मी तेल यामध्ये घालून घेतेय आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हाला हवं तर मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता, पण मी जे मिक्सरचं भांडं घेतलं त्यामध्ये मँगो प्युरी करून घेतलेली आहे, त्यामुळे चमच्यानेच हे मी छान असं मिक्स करून घेतेय. आता हे बऱ्यापैकी मिक्स झालंय. आता हे मी साईडला ठेवून देणार आहे, म्हणजे साखर जी आहे ती पूर्ण मेल्ट होण्यासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायची. एक भांडं घेतलं आहे. आता सेम कपने मी एक कप त्यामध्ये मैदा घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे इतकी मिल्क पावडर घालून घेतेय आणि दोन चमचे इतकी कस्टर्ड पावडर घालून घेतेय. कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर ही पूर्णतः ऑप्शनल आहे. तुमच्याजवळ जर असेल तरच घालून घ्या, नाही घातलं तरी काही फारसा तसा फरक पडत नाही. पण एखादी आपण Recipe करत असतो तेव्हा त्यामध्ये जे काही साहित्य असतं ते प्रॉपर यूज केलं तरच Recipe परफेक्ट आणि छान टेस्टी लागते. तर बऱ्यापैकी मिक्स झालं आणि इथे आपली दह्यामधली साखरही बऱ्यापैकी मेल्ट झालेली आहे. आता हे जे आपण पिठाचं मिश्रण केलं होतं त्यामध्ये आपण हे दह्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही दोन बॅचेसमध्येही घालून घेऊ शकता, पण मी मेजरमेंट प्रॉपर घेतलेलं आहे त्यामुळे सगळं यामध्ये घालून घेतलं आणि छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आपल्याला गाठी गुठळ्या बऱ्यापैकी फोडून घ्यायच्यात. आता मिक्स करून झालं की आपण जी आंब्याची प्युरी करून घेतली होती ती प्युरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे.
सगळी प्युरी यामध्ये घालून घेतली की छान पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचा आहे. व्हिडिओ थोडासा फास्ट होत आहे कारण पूर्ण प्रोसेस आपल्याला दाखवायची आहे आणि वेळ फार कमी आहे, त्यामुळे थोडासा फास्ट व्हिडिओ इथे मी केलेला आहे. बऱ्यापैकी मिश्रण इथे मिक्स करून झालेलं आहे. आपण यामध्ये आंबा आणि कस्टर्ड पावडर वापरलेली आहे, त्यामुळे या बॅटरला छान असा कलर आलेला आहे. एक्स्ट्रा कलर वापरायची काही गरज वाटलेली नाहीये. आता यामध्ये काय करायचंय, एक टेबल स्पून इतकं बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे आणि अर्धा टेबल स्पून बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे. तर इथे मी व्हॅनिला इसेन्स विसरले होते, त्यामुळे व्हॅनिला इसेन्स घालून घेतलं आणि सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी साधारण एक चमचा इतकं मी दूध घालून घेतलेलं आहे. सोडा घालून झाल्याच्या नंतर थोडीशी प्रोसेस फास्ट करायची आणि आपल्याला छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता छान एकजीव झालेला आहे. सोडा जो आहे तो लगेच ॲक्टिवेट व्हायला लागलेला आहे. तर आता काय करायचंय, फटाफट आपण जे पॅन ग्रीस करून घेतलेलं होतं त्यामध्ये हे बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बॅटर घालून झालं की सगळीकडे आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने एकसारखं पसरवून घ्यायचंय. आणि अगोदरच मी गॅसवर तवा जो आहे तो गरम करण्यासाठी ठेवलेला होता, तर तो व्हिडिओ काही मी तुम्हाला दाखवलेला नाहीये. दहा मिनिटं गरम केलेल्या तव्यावर आपल्याला हा पॅन ठेवून द्यायचा आहे आणि झाकण म्हणून इथे मी पातेलं ठेवून दिलेलं आहे. वीस ते पंचवीस मिनिटं बेक केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता. तर ओ my God, तर माझ्याकडून काय चूक झाली, तर इथे मी पातेलं ठेवलेलं होतं. पातेलं उंच तर होतं पण पण पॅनला चिटकून होतं, त्यामुळे cake जो आहे तो पूर्ण पातेल्याला चिटकलेला होता. cake तर प्रॉपर बेक झालेला होता, म्हणजे इथे काहीच आपली चूक झालेली नव्हती, फक्त झाकण ठेवण्यामध्येच आपली चूक झालेली आहे. तर तुम्ही ही चूक करू नका, ठेवताना झाकण व्यवस्थित पॅनला चिटकणार नाही याची काळजी घ्या आणि उंचावर असणारं पातेलंच त्यावर ठेवून द्यायचंय. तर आता पुढची प्रोसेस म्हणजे आता काय करायचं, cake थंड होतंय तोपर्यंत कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला छान असं गरम करून घ्यायचंय. तर बऱ्यापैकी दूध आपल्याला मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचंय. गरम झालं की यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. आता ही पुढची जी प्रोसेस आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घ्यायची, म्हणजे दुधामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. आता इथे अर्धी वाटी इतकी मी मिल्क पावडर घालून घेतेय. तर दुधाला किती थिकनेस पण हवा आहे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही मिल्क पावडर घालून घ्यायची. तर साधारण अर्धी वाटी इतकी मी मिल्क पावडर घालून घेतली, छान मिक्स करून घेतलं आणि यामध्ये वेलची पावडर घालून आपल्याला दोन ते तीन मिनिटं हे दूध छान शिजवून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी इथे दुधाला जे आहे तो दाटसरपणा आलेला आहे. मिल्क पावडरमुळे छान दाटसरपणा येतो, त्यामुळे इथे मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. त्यामुळे इन्स्टंट आपली जी आहे ती पुढची प्रोसेस होते. तर इथे बऱ्यापैकी दाटसरपणा आला. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे दूध आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे.
इथे पाहू शकता आपला cake जो आहे तो देखील बऱ्यापैकी थंड झालेला आहे. मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवतीये. तर इथे डिमोल्ड एका प्लेटमध्ये मी करून घेते. तर पाहू शकता अजिबात हा कुठे पॅनला चिटकलेला नाहीये किंवा करपलेला नाहीये. खूप सुंदर आणि छान असा जाळीदार आपला cake तयार झालेला आहे. तुम्हाला हा जर cake असाच खायचा असेल तर तुम्ही हा असाही आंबा cake म्हणून खाऊ शकता, पण आपण थोडासा वेगळा टेस्टी आणि अट्रॅक्टिव्ह करत आहोत, त्यामुळे ही दुधाची प्रोसेस केलेली आहे. दूध आपलं बऱ्यापैकी इथे थंड देखील झालेलं आहे. आता काय करायचंय, इथे मी आणखी एका आंब्याची प्युरी करून घेतली, साधारण अर्धी वाटी प्युरी करून घेतली आणि ही प्युरी आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. प्युरी घालत असताना एवढीच काळजी घ्यायची की दुधाचं जे मिश्रण आहे ते पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच प्युरी घालून घ्यायची. तर इथे आपली आंबा basundi ही तयार झालेली आहे आणि आपला केकही बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता काय करायचंय, आपण हा पुन्हा पॅनमध्ये घालून घ्यायचा आहे, कारण आपण याला डेकोरेट करणार आहोत, त्यामुळे प्लेटमध्ये न करता आपण पॅनमध्येच याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. तर मग मी काय केलं, एक सुरी घेतली आणि या केकला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने असे टोचे मारून घेतलेले आहेत. सुरीऐवजी तुम्ही फोकचा वापर करू शकता, त्यानेही टोचे मारून घेऊ शकता. आणि आपण जी दुधाची आंब्याची basundi केली होती ती या यावर आपल्याला या पद्धतीने पसरवून घ्यायची आहे. तर टोचे मी याच्यासाठी मारले, आपण जी वरून basundi घालत आहोत ती आतमध्ये छान अशी शोषली जाईल, त्यामुळे वरती असे टोचे मारून घेतलेले आहेत. आणि ही सगळी basundi यावर आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता साईडने जो आपला खराब झालेला cake होता तो अजिबात दिसत नाहीये, म्हणजे आपण जी basundi घातली होती त्यामुळे तो झाकला गेलेला आहे. तर आणखी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावर मी ड्राय नट्स घालून घेतले आणि काही आंब्याच्या फोडी घालून गार्निशिंग करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह आणि टेस्टी असा आपला इथे आंबा cake तयार झालेला आहे. प्लेन आंबा cake तर सुंदर लागतोच, पण त्यावर जर आपण या पद्धतीने basundi घालून सर्व केला तर तो आणखीही टेस्टी लागतो. म्हणजे basundi जेव्हा केकमध्ये आतपर्यंत मुरते तेव्हा ती दुप्पट टेस्टी होते. एकदा ट्राय करा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की ही किती टेस्टी अशी Recipe आहे. प्लेन cake तर आपण नेहमीच खातो, क्रीमचे cake तर आपण नेहमीच खातो, या पद्धतीने basundi cake ट्राय करा, खूप सुंदर लागतो. आता मी तुम्हाला कट करून दाखवतेय, म्हणजे आतपर्यंत किती छान आपल्या केकला जी आहे ती जाळी आलेली आहे आणि आपण जी basundi केलेली आहे ती आतपर्यंत छान अशी मुरली गेलेली आहे ती तुम्हाला कळेल. तर इथे पाहू शकता मी कट करून तुम्हाला सर्व करून दाखवतेय.
हा तुम्ही रूम टेम्परेचरला ठेवून जरी खाल्ला तरी खूपच टेस्टी लागणार आहे आणि जर फ्रीजमध्ये थंड करून जर सर्व करून खाल्ला तर तो दुप्पट टेस्टी लागतो. म्हणजे थंड थंड basundi आणि मस्त आतपर्यंत शोषलेली basundi, खूप सुंदर टेस्टी. तर इथे मी तुम्हाला सर्व करून दाखवलेला आहे. आणखी थोडीशी यावर आपण basundi घालून घेऊया, म्हणजे सर्व करताना ते दिसायलाही छान दिसतं आणि जेव्हा आपण basundi सोबत cake खातो तेव्हा तो अगदी टेस्टी लागतो. आवडत असल्यास काही आंब्याच्या फोडी घालून घ्यायच्या आणि ड्रायनट्सही घालून घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला जवळून दाखवतेय, आपल्या cake ला जी आहे ती जाळी खूपच सुंदर आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि आजची Recipe तुम्हाला आवडली असेल तर एकदा ही Recipe नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.